SANGLI शहरातील एका प्रतिष्ठित मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर असणाऱ्या महिलेला पोलीस असल्याचं भासून बँक खात्यावरून मनी लॉन्ड्रिंग आणि गॅम्बलिंग तसेच ईडीचा गुन्हा दाखल झाल्याची भीती दाखवून लाखो रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली. मुंबईतील टिळकनगर पोलीस ठाण्यातील अधिकारी बोलत असल्याचं भासून डॉक्टरांच्या बँक खात्यावरून तब्बल 15,50,000 रुपये घेऊन अज्ञातांनी गंडा घातला. सदर फसवणुकीचा गुन्हा दिनांक 7 ऑगस्ट ते शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट या कालावधीत घडली आहे आणि या प्रकरणी डॉक्टर शीतल संजय पाटील, वय वर्ष 57, राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित सुरेशकुमार दास, हेमराज कोळी आणि विश्वास नांगरे पाटील यांच्या नावाने बोलणाऱ्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे. डॉक्टर शीतल पाटील यांना संशयित दास याने मोबाईलवरून फोन करत तुमचा असलेला मोबाईल नंबरवरून 17पेक्षा जास्त बेकायदेशीर मेसेज, मनी लॉन्ड्रिंग आणि गॅम्बलिंग यांच्यासारख्या तक्रारी आलेल्या असून पाटील यांच्या विरोधात मुंबईतील टिळकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे अशी भीती घातली. सदरचा गुन्हा हा तपासासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमराज कोळी हे करत असल्याचं सांगत खोटी माहिती दिली. पाटील यांचा या संबंध नसल्याचं सिद्ध करण्यासाठी त्यांच्या बँक खात्यावरून पैसे पाठवावे लागतील आणि RBI नियमानुसार आम्ही माहिती घेतो असं सांगून पाटील यांच्या व्हॉट्सॲपवर संशयित हेमराज कोळी यांनी व्हिडिओ कॉल केला. त्यावेळी पोलिसांचे I card, supreme कोर्टचे अटक वॉरंट, ईडीची नोटीस, RBIची बनावट नोटीस मोबाईलवर पाठवली. डॉक्टर पाटील यांच्या अटकेची कारवाई सुरू आहे असं सांगून अटकेची भीती घालून संशयितांनी दिलेल्या बंधन बँक खात्यावर 5 लाख रुपये तसेच दिनांक 12 ऑगस्ट रोजी सोने तारण ठेवून कर्ज काढलेले 10 लाख रुपये 50,000 हे संशयित हेमराज कोळी यांनी सांगितलेल्या Saraswat cooperative bank Kalyan west शाखेतील खात्यावर RTGS करून एकूण 15,50,000 रुपये पाठवले. सदर फसवणुकीची घटना निदर्शनास येताच डॉक्टर पाटील यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. Bureau report, SBN Marathi, Sangli.